प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून कल्याणात आयोजित करण्यात आलेल्या रोजगार आपल्या दारी उपक्रमामध्ये तब्बल साडेचार हजाराहून अधिक जणांना नोकऱ्या प्राप्त झाल्या, ज्यामध्ये काही शासकीय विभागातील पदांचाही समावेश असून निवड झालेल्या उमेदवारांना या ठिकाणी लगेचच नियुक्तीपत्रही देण्यात आली. कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पुढाकाराने आणि शिवसेना कल्याण शहर शाखेच्या माध्यमातून या रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्य सरकारच्या शासन आपल्या दारी उपक्रमाच्या धर्तीवर कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पुढाकाराने रोजगाराच्या शोधात असणाऱ्यांसाठी हा उपक्रम राबवण्यात आला, ज्यामध्ये नवी मुंबई, सेंट्रल, वेस्टर्न, हार्बर आणि ठाणे कल्याण भागातील पंचेचाळीसहून अधिक नामांकित खाजगी कंपन्यांचा सहभाग होता. बँकिंग, हॉस्पिटॅलिटी इत्यादी कॉमर्स, हॉटेलिंग, ओव्हरसीज आदी प्रमुख क्षेत्रातील चार हजारांहून अधिक रिक्त पदांसह शासकीय विभागातील काही निवडक पदेही या मेळाव्याच्या माध्यमातून भरण्यात आली आहेत. मेळाव्याला तरुण तरुणींची तुफान गर्दी. कल्याण पश्चिमेच्या वायलेनगर येथील साई हॉलमध्ये झालेल्या या रोजगार मेळाव्यासाठी कल्याण डोंबिवलीसह आसपासच्या परिसरातील तरुण तरुणींची तुफान गर्दी झाली होती. या ठिकाणी उपलब्ध असणाऱ्या कंपनीच्या प्रत्येक स्टॉलवर इंटरव्ह्यूसाठी अक्षरशः रांग लागली होती. अशा प्रकारचा इतका भव्य मेळावा आयोजित करून आमदार विश्वनाथ भोईर यांनी आमच्यासारख्या इच्छुक उमेदवारांसाठी खूप मोठी संधी प्राप्त करून दिली आहे. आपल्यासारख्या सामान्य युवकाला शासकीय विभागात नोकरी मिळणं म्हणजे खरोखर स्वप्नवत असल्याची प्रतिक्रिया मयूर पाटील या युवकाने दिली आहे.
कल्याण शहर शाखेच्या वतीने आज भव्य असं रोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. पंचेचाळीस प्रायव्हेट कंपन्या आणि काही शासकीय सेवेतील पदे असं मिळून चार हजार साडेचार हजारच्या जास्त नोकऱ्या उपलब्ध आपण केलेल्या आहेत. नोकरी आपल्या दारी हे ब्रीदवाक्य घेऊन आम्ही हा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. आणि शिवसेना कल्याण शहर शाखेचे सर्व पदाधिकारी, नगरसेवक असतील, शिवसैनिक असतील, यांनी सर्वांनी ह्या रोजगार मेळाव्यासाठी फार प्रयत्न केले, खूप मेहनत घेतलेली आहे. आणि शिवसेनेचं एक ब्रीदवाक्य आहे की बाबा ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण. ऐंशी टक्केच्या समाजसेवेतून बेरोजगार युवकांना रोजगार देणं हे सुद्धा शिवसेनेचं कर्तव्य आहे, आमचं कर्तव्य आहे, असं समजून आम्ही हा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे.
सो आता मला किती लोकांना जॉब?
आता.
सर्वांना माझा नमस्कार. माझं नाव मयूर पाटील, मी कल्याणला राहतो. आज जो रोजगार मेळावा दादा विश्वनाथ भोईर आमदार यांनी जो भरवला, खूप सुंदर असा रोजगार मेळावा आपण बघू शकतो, ज्याने खूप साऱ्या युवकांना एक नोकरीची संधी प्राप्त झा- झाली आहे. तशीच एक संधी मला सुद्धा प्राप्त झाली. सरकारी विभागात पी डब्ल्यू डी या विभागात मला दादांच्या अ, सहाय्याने एक शासकीय नोकरी प्राप्त झाली. आजच्या याच्यात शासकीय नोकरी भेटणे म्हणजे एक खूप असे आपण बोलू शकतो की भुशामध्ये सुई अ, शोधण्यासारखे, पण ती एक पी डब्ल्यू डीची संधी मला दादांच्या माध्यमातून प्राप्त झाली, त्यासाठी मी त्यांचे आभार मानतो. आणि जी आम्हा युवकांसाठी एक चांगला असा रोजगार मेळावा त्यांनी आयोजित केला, त्यासाठी मी त्यांचे खूप खूप धन्यवाद करतो.
नमस्कार, माझं नाव जयश्री लहू टावरे. मी कल्याणमध्ये राहते. आमदार विश्वनाथ भोईर यांच्यामुळे जी मला संधी उपलब्ध भेटली आहे, त्याच्यामध्ये माझं शासकीय स्टाफ हॉस्पिटल सिलेक्शन झालं आहे. त्याच्यासाठी त्यांचे खूप खूप धन्यवाद.
ते कल्याणमध्ये रोजगार मेळावा अंतर्गत मला इथे शासकीय नोकरी मिळाली आहे क्लर्कमध्ये. त्याबद्दल माननीय सन्माननीय आमदार साहेब यांचे धन्यवाद.
इथे कल्याणमध्ये रोजगार मेळाव्या मेळाव्यामध्ये मला शासकीय नोकरी मिळाल्याबद्दल श्री आमदार विश्वनाथदादा भोईर साहेबांचे मनापासून आभार.